तर बघा आज मेहंदी कशी काढलेली आहे सानवीनी आणि एवढी मेहंदी बिंदी काढलेली आहे, खूप छान अशी मेहंदी काढली आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे समजेल की एवढी तयारी कशाची चाललेली आहे आणि का बरं मेहंदी वगैरे काढलेली आहे. आता ही सगळ्यांच्याच घरोघरी काढली असेल, पण तुम्ही बघू शकताय तिचं ती स्वतः काढलेली आहे मेहंदी आणि खूप छान असं ती मेहंदी काढायला शिकलेली आहे, काही क्लासची वगैरे गरज नाही पडली. तर चला आता शॉपिंग कशी झाली आपली पंचमीची नक्कीच बघा तुम्ही आणि काय काय आणलेलं आहे. काय चाललंय सानवी?
काय नाही, मेहंदी काढते.
तर नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव सगळ्यांना.
लय खराब आली मेहंदी माझी.
तर बघा आज आहे भावाचा उपवास आणि उद्या नागपंचमी असते. तर आज भावाचा उपवास आहे, मेहंदी काढतेत बघा आजीबाई आमच्या. सुनाला जरा पण लाव बिव म्हणल्या नाही, ती लावते का बिवते का काय म्हणा नाही, ती
जरा पिळ की.
काय पिळायला की 2 मिनिटं.
स्वतःच लाव म्हणा लागलेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की जागा पहिले लोक असं हातावर मेहंदी नुसता असा रगडा करायचे, आता डिझाईन बिझाईन करायला लागली ती.
खराब आले, दाखवू नको.
नात काढते मेहंदी. तुला नाही का काढायचं सानवी हातावर?
खाली टाक. काढायचे ना नंतर.
आधी इकडलेच काढायचं गं, मग तिकडे काढायचं.
साधे सिंपल काय तर काढले बघा.
हांतरून बिंतरून करून.
आता हांतरून बिंतरून टाकणार तिनं आजी नातीची आणि मग चालवणार. तर तुमच्याकडे नागपंचमी स्पेशल काय काय असतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे बघा आजीबाई आता नखपॉलिश लावतील उद्याच्याला पायाला, इथं अंगठ्याच्या लावणार ना?
आत्ताच लावायचं.
आत्ताच लावायचं का? नखपॉलिश लावणार आजीबाई मेहंदी. तर बघा नागपंचमी स्पेशल काय काय आणलेलं आहे. इथं मी माझ्यासाठी आणलेले आहेत टिकल्या पॉकेट. त्यानंतर इथं आणलेले आहेत मेहंदीचे कोन पोरीला लावायला, भावाच्या बहिणीला. त्यानंतर याच्यामध्ये आणलेले आहेत नेल पेंट, तिला तो हा कलर आवडला.
टाका खाली.
आणि आता हे काय आणले ते तिलाच माहिती. हे काय आहे बाई ग व्हाईट कलरमध्ये?
व्हाईट नाही, तो नॉर्मल कलर आहे.
नखपॉलिशच आहे का हे पण?
म्हणजे नख पॉलिश नाही येते, काय तर नाव आहे त्याचं. ते नाही का नेल पेंट आपण कोणत्या पण कलरची लावली ना त्याच्यावर ते लावायचं.
हां, अच्छा.
म्हणजे ती नेल पॉलिश सुकल्यावर ती लावायचं, शाईन शाईन करतं मग.
तर बघा आता हे काय नवीनच निघाले, आमच्या काळात असलं काय नव्हतं. आता ही नखपॉलिश,
नवीन नाही, नवीन नाही, खूप जुनं आहे ते. आपण आता आणलं म्हणून तुला नवीन वाटतंय. हे खूप जुनं झालं आता.
तर बघा आता ही नेल पेंट आणली आहे तिनं पिंक कलरची. तर ह्या नेल पेंट, ही नेल पेंट तिनं जेव्हा हाताला किंवा पायाच्या बोटांना लावेल तेव्हा
दाट काढली असं दाट काढली.
दाटच आहे.
आजीची कुरकुर चालू आहे बघा इथं.
आव नाही, हे दाट, हे आव, हे दाट काढलं ना, हे चेक्स दिसत नाहीत.
दाट मेहंदी काढ, दाट मेहंदी काढ, पातळ पातळ का काढली म्हणते बघा.
चेक्स दिसत नाही ते.
पूर्वीचे लोक असे दाट मेहंदी काढायचे, हातात कुठं तळ हात शिल्लक दिसला नाही पाहिजे. आता काय ते अरेबिन बिरेबिन काय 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 शॉर्टकट काढते ते.
मला येत नाही.
आई, असं पुसून घ्या, ते हात रगडा करा. हा.
म्हणा की जरा नातेने एवढं प्रेमाने काढलंय.
हा.
म्हणा की तुम्ही नातेने जरा प्रेमाने.
तर बघा, आता ही नेल पेंट तिने आणली आहे. ए बाबा, पडा लागली, फुटायला लागली ती. चार वेळा फुटाय. काय म्हणलं?
नातीनं माझ्या छान छान ही निकालली काय रे काय मेहंदी लावली, मेहंदी लावली बघा, मेहंदी लावली, मेहंदी.
छान छान मेहंदी लावली म्हणून आजीच.
आज भावाचा उपास म्हणून मेहंदी लावली नातीनं आजीला.
बघा.
झालं का?
बोट रंगवायचे का?
ही याला घालते.
त्याला घालते कसं?
याला घाल, त्याला घाल, <laughs> बोट बिट सगळे रंगले पाहिजे.
तुम्हाला स्पेशल.
तर हे नखपॉलिशचं राहिलं सांगायचं. आता हे नखपॉलिश तिनं हाताच्या किंवा पायाच्या बोटांना लावल्यानंतर थोडंसं सुकू दिल्यावर मग हे काय आहे ते माहीत नाही मला, ते तिने लावणार आणि मग त्याच्याने काय तर शायनिंग मारते म्हणे. आणि बघू शकता येतो.
अगं, ते नेल पेंट शाईन मार.
नेल पेंट शाईन मारते. आणि इथं आणली आहे मेहंदीचे कोन. त्यानंतर तुम्ही बघू शकताय, तिला असे सुंदर नाजूक डिझाईनचे असे गोट आणलेत तिनं.
सोय, मी केली नाही शॉपिंग, ही मम्मी होती माझ्या.
तर बघू शकताय तुम्ही.
मी
आणि मला आले हिरव्या बांगड्या भरून हातामध्ये छान छान अशा जुन्या पाण्या घरातल्याच भरपूर होत्या बांगड्या माझ्याकडे. तर चला, नागपंचमी स्पेशल तुमच्याकडे काय काय असतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडे बघा आता कशी तयारी चाललेली आहे नागपंचमीची जोरदार. तुला नाही का काढत हातावर आता?
काढते ना.
बरं, ठीक आहे. आता ते बघा, इथं जागा शिल्लक राहिली, तिथं जागा शिल्लक राहिली.
दम दम दम. काय मागं नाही येणार.
एकाच हातावर काढायची आई.
बस एका.
टेकवा बरं तुम्ही हात.
तर चला, bye bye, Shri Gurudev, good night सगळ्यांना. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. भावाचा उपवास आहे त्यामुळे तुम्हाला पण शुभेच्छा. आज काय उपवास सुटत नाही, उद्याच्याला पुरणपोळी वगैरे करून खायची. तर bye bye, Shri Gurudev, good night. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.